पाशा पटेल यांचं वक्तव्य दुर्दैवी आहे. महादेव जानकर यांनी ही टीका केली आहे. शेतकऱ्यांसंदर्भात पाशा पटेलांनी हे वक्तव्य केलं होतं.
ही नुकसान भरपाई कोण करू शकेल का हो? ही झालेली नुकसान भरपाई, शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आपण सरकारच्या वतीनं नुकसान भरपाई देत नाही, तर आपण मदत करू शकतो, फक्त मदत करू शकतो. आणि नुकसान जे झालेलं आहे ते तेवढं नुकसान तर भरून काढणं शक्यच नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हिची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे.
माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की पहिला शेतकरी अडचणीत आहे, त्याला सोडवण्याचा प्रयत्न करावा, एवढी माझी त्यांना नम्र विनंती.
कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष तसं बोलत असेल तर एकंदरीत सरकार संवेदनशील वाटतं तुम्हाला?
नाही, सरकारच्या एका जबाबदार माणसानं असं स्टेटमेंट करणं योग्य नाही, हे माझं मत आहे.